पंधरा वर्षाच्या आतील ऑटो रिक्षाच्या फिटनेस विलंबासाठी प्रतिदिन लावलेले पन्नास रुपये अतिरिक्त शुल्क रद्द करावे या मागणीसाठी ऑटो रिक्षा संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं सांगलीत आरटीओ कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. तात्काळ हा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. ऑटो रिक्षा संघटना संयुक्त महासंघाचे अध्यक्ष महेश चौगुले आणि पदाधिकारी यांनी रिक्षासह गुरुवारी आरटीओ कार्यालयावर मोर्चा काढला. त्यानंतर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या कार्यालयासमोर ठिय्या मांडला. फिटनेस विलंब शुल्क आकारणी रद्द झालीच पाहिजे, जुलमी दंड रद्द झालाच पाहिजे, दंड वसूल करायचा असेल तर आम्हाला रोजगार द्या, अशा जोरदार घोषणांनी आरटीओ कार्यालय परिसर दणाणून सोडला. तसेच सरकारच्या विरोधात निदर्शने केली. प्रभारी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रशांत साळी यांना महासंघाच्या पदाधिकारी यांनी निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे, केंद्रीय सडक परिवहन आणि राज्यमार्ग मंत्रालयानं एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी रिक्षा नूतनीकरण विलंबासाठी प्रतिदिन पन्नास रुपये दंडाची अधिसूचना जारी केली. त्याला मुंबई बस मालक संघटनेनं उच्च न्यायालयात आव्हान दिले. तेव्हा दोन हजार सतरा आणि दोन हजार बावीसच्या या याचिकांची एकत्रित सुनावणी घेऊन त्या खारिज केल्या. याचा आधार घोषित सात मे दोन हजार चोवीसपासून परिवहन विभाग मुंबई यांनी फिटनेस विलंब शुल्क आकारण्यास प्रारंभ केला. मात्र तत्पूर्वी दोन हजार एकोणीस आणि चार ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये मंत्रालयानं नवीन अधिसूचना काढली आहे. त्यामुळे मागील परिपत्रकाची किंमत शून्य होते. त्यामुळे फिटनेस विलंब शुल्क आकारणी रद्द करावी, अन्यथा भविष्यात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला. महासंघाचे कोषाध्यक्ष राजेश रसाळ, राज्य सदस्य रफिक खतीब, फारुख मकानदार, रफिक जमादार, सलीम मलिदवाले, जावेद पटवेगार, मोहसिन पठाण, प्रकाश चव्हाण, सुखदेव कोळी, संतोष ठोंबरे, तानाजी फडतरे, बंडू तोडकर, महेश सातवेकर आदींसह सांगली मिरजेतील रिक्षाचालक उपस्थित होते.
ऑटो रिक्षा संघटना संयुक्त महासंघाचा अध्यक्ष महेश चौगुले. आज आम्ही सांगली जिल्हा सर्व रिक्षा संघटना, आमचे ऑटो रिक्षा संघटना संयुक्त महासंघ संलग्न असलेले, की आम्ही धडक मोर्चा काढला होता की विषय केंद्र शासन व राज्य शासन जे रोजचा पन्नास रुपये दंड जे फिटनेसचा विषय आहे, हे जेव्हापासून फिटनेस बंद संपलेला आहे तेव्हापासून जे आकारलं जातं आहे कमीत कमी लाख पन्नास हजार असं प्रत्येक ऑटो रिक्षा चालकाला दंड व्हायला लागला आहे. त्यामुळं आम्ही आज चारशे ते पाचशे रिक्षा चालक मिळून इथं मोठा मोर्चा काढला होता. या या मोर्चाचा उद्देश आहे, ह्या मोर्चाचा जर आमची दखल नाही घेतली पुढच्या भविष्यात आम्ही पूर्ण सांगली जिल्हा रिक्षा बंद करून वेळ पडल्यास पूर्ण महाराष्ट्रात रिक्षा बंद करून आम्ही आंदोलन करू.